मोहित राजपूतचा खून करणाऱ्या आरोपीविरुद्ध व मुख्य सूत्रधारावर गुन्हा दाखल करा, तात्काळ अटक करा, आदिवासी संघटनांची मागणी. खुनाचा मुख्य सूत्रधार पुढारी कोण? पोलिसांकडून शोध सुरू. नंदुरबार शहरात बॅनर लावण्याच्या वादातून मोहित राजपूत याचा खून करणाऱ्या संशयित आरोपीविरुद्ध व मुख्य सूत्रधारावर खुनाचा गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करा, अशी मागणी बिरसा फायटर्स, भारतीय स्वाभिमानी संघ, बिरसा आर्मी, भारत आदिवासी संविधान सेना इत्यादी आदिवासी संघटनांकडून पोलीस निरीक्षक शहर पोलीस ठाणे नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, भारतीय स्वाभिमानी संघाचे प्रदेश सचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, नंदुरबार तालुका अध्यक्ष अजय वळवी, बिरसा आर्मीचे नवापूर तालुका अध्यक्ष राकेश वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
नंदुरबार शहरात बॅनर लावण्याच्या वादातून श्री मोहित राजपूत या तरुणाचा लाथा बुक्क्यांनी बेदम मारहाण करून खून करण्यात आलेला आहे. या प्रकरणासंबंधित ज्यांनी खून केलेला आहे त्या आरोपी विरुद्ध व हा खुनाचा प्रकार ज्यांनी घडवून आणलेला आहे त्या मुख्य सूत्रधाराच्या विरोधात तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करा अशी मागणी आज आम्ही आदिवासी संघटनांतर्फे माननीय पोलीस निरीक्षक शहर पोलीस ठाणे नंदुरबार यांच्याकडे केलेली आहे. बॅनर लावण्याच्या या छोट्याशा गोष्टीवरनं एवढा मोठा घटना घडून गेलेली आहे. ही एक मोठी खुनाची घटना घडलेली आहे. या घटनेचा आम्ही आदिवासी संघटनांकडून जाहीर निषेध व्यक्त करतो. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. या घटनेसंबंधित जे जे आरोपी आहेत त्यांना पोलिसांनी तात्काळ अटक करावं आणि ही घटना ज्यांनी घडवून आणलेली आहे त्या राजकीय पुढाऱ्याचाही शोध घेऊन त्याच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल करून त्या पुढाऱ्यालाही अटक करावी अशी आमची आदिवासी संघटनांची मागणी आहे. मयत पश्चात मयतची पत्नी आणि त्याची छोटी छोटी मुलं आहेत, आज ते पोरकी झालेले आहेत. या कुटुंबासोबत आम्ही आदिवासी संघटना जोपर्यंत या परिवाराला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही शेवटपर्यंत या कुटुंबासोबत राहणार आहोत. जे जे आरोपी आहेत त्यांना पोलिसांनी तात्काळ अटक करावी, अन्यथा आम्ही येत्या दोन चार दिवसात या प्रकरणासंबंधित न्याय मिळावा, या कुटुंबाला न्याय मिळावा, मयत मोहित राजपूतला न्याय मिळावा म्हणून आदिवासी संघटनांतर्फे तीव्र असं आंदोलन आता छेडणार आहोत.
जय बिरसा, जय आदिवासी.
जय आदिवासी. या नंदुरबारमध्ये मोहित राजपूत या सामाजिक कार्य करणाऱ्या तरुणाच्या एक साधारण कारणावरून बॅनर लावण्यावरून त्याचे खून मर्डर करण्यात आलेला आहे आणि त्याचं मर्डर करणारे जे आरोपी आहेत, काही आरोपी अटक झालेले आहेत, काही जे मोठे पुढारी आहेत ते फरार आहेत, तर त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा आणि त्यांनी तात्काळ अटक करण्यात यावी. यासाठी आम्ही तमाम आदिवासी सामाजिक संघटनांच्या माध्यमातून पोलीस अधिकारी शहर पोलीस स्टेशन नंदुरबार यांना आम्ही निवेदन देण्यासाठी आज इथे जमलेलो आहोत. आम्ही त्याच्या मोहितच्या आईवडिलांना, त्याच्या परिवाराला, त्याच्या मुलांना आम्ही भेटून आलो, तर एवढी वाईट परिस्थिती आहे की त्यांचा जो कमवता मुलगा तरुण होता, आज त्याची त्यांनी एक साधारण कारणावरून हत्या करण्यात आलेली आहे आणि त्या हत्यारांना पोलीस अधिकाऱ्यांनी तात्काळ अटक करावी यासाठी आम्ही आदिवासी सामाजिक संघटनेच्या माध्यमातून पोलीस निरीक्षक शहर पोलीस स्टेशन नंदुरबार यांना निवेदन देण्या देण्यात देण्यासाठी इथे जमलेलो आहोत. जर या दोन चार दिवसामध्ये त्या मारेकऱ्यांना अटक नाही झाली तर निश्चितच आम्ही येणाऱ्या काळामध्ये या नंदुरबार शहरामध्ये नंदुरबार शहरामध्ये एक रॅली किंवा नंदुरबार बंदचं आम्ही आवाहन करणार आहोत आणि निश्चितच आम्ही त्यांना जर अटक केली नाही तर आम्ही या दोन चार दिवसामध्ये तमाम सामाजिक संघटना आणि त्याच्या परिवाराला सोबत घेऊन आम्ही एक तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहोत. यासाठीच आम्ही आज निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. धन्यवाद. जय संविधान, जय बिरसा.
आरोपी आरोपींना अटक झालीच पाहिजे.
हा. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
खुनाच्या आरोपींना अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
मोहित राजपूतला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.